तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आमच्या घरी आज बनणार आहे कुकुरमुत्त. तर याला आम्ही म्हणतो कुकुरमुत्त, पण आमच्या घरी
मशरूम म्हणतात.
आमच्या घरी काही काही यांना मशरूम पण म्हणतात, पण मला आवडत नाही. त्याला बघून अशी किळस सारखी येते, पण आता काय करणार आहे, आणलं तर खावं तर लागेलच. तर बघा मी तुम्हाला खोलून दाखवते. याला खोल बरं. तर कुकुरमुत्त्याची ओपनिंग चालू आहे. खूप दिसायला आपल्या इकडं गावात कसे राहायचे ते कुठं पण उगायचे, त्याच्यामुळे खायला असं कसं तरी वाटतं. आणि शहरात काही पण खातात, म्हणजे गवताच्या सुद्धा अशा जुड्या बनवून आणि विकायला राहतात आणि काय म्हणतात की ही याची भाजी आहे, ती त्याची भाजी.
हे बघा,
तर बघा हे असं आहे.
हे बघा, याच्यामधून हे असं निघतं.
तर कुकुरमुत्याची भाजी, मशरूमची भाजी, कुकुरमुत्त विथ पनीर, पनीर मिक्सवालं. खूप त्याच्यात भाज्या पडणार आहेत, पण भाजी कशी लागणार आहे माहीत नाही. फक्त खायचं गुपचूप. आणि भाजी आज बनवायचं पण काम नाही मला, आयतं जेवण भेटणार. आज सुट्टी मला किचनमधून. तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसलं असेल तुम्हाला की मी असं मणींचं, सुईचं, दोराचं काहीतरी चालू असतं माझं. तर बघा मी तुम्हाला दाखवते, मी नेकलेस बनवलेला आहे. थांबा तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर बघा कसं आहे आणि मला सांगा की कसं बनलं आहे. हे बघा, हे पण सगळं मीच बनवलेलं आहे. तर माझे शॉर्ट्स जसे तुम्ही आवडून बघतात, लाईक करतात, कमेंट करतात, तसे मला मिनी ब्लॉगला पण करत जावा, कारण मी आता मिनी ब्लॉगला सुरुवात करते. माझा फर्स्ट मिनी ब्लॉग आहे. तसे पहिले पण केलेत मी, पण ते चांगले नाही झालेत. आणि आता म्हटलं परत आता कंटिन्यू चालू करायचे थोडे थोडे. तर मला सपोर्ट केल्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. बाय.